parbhani दिव्यांग ऊर्जा पुरस्काराने सत्यम दिव्यांग संघटनेचे प्रदेश सरचिटणीस विष्णू वैरागड सन्मानित. महाराष्ट्राचे सर्वात उंच शिखर kalsubai shikhar राज्यातील 84 दिव्यांगांनी यशस्वी सर करून नवीन वर्षाचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. शिवऊर्जा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे दरवर्षी सर्वोच्च कळसुबाई शिखरावर दिव्यांगांसाठी ऊर्जा मोहिमेचे आयोजन करण्यात येते. नवीन वर्षाचे स्वागत कळसुबाई शिखराच्या माथ्यावरून करून अनोख्या पद्धतीने नवीन वर्षाची सुरुवात करत साजरा करण्याचा उपक्रम गेल्या 12 वर्षापासून सलग सुरू आहे. शिवऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी गाडे हे स्वतः पोलिओग्रस्त दिव्यांग असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांना एकत्र करून हा अनोखा उपक्रम दरवर्षी साजरा करण्यात येतो. या दिव्यांगांच्या पुनर्वसन क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल कळसुबाई शिखरच्या पायथ्याजवळ दिव्यांग ऊर्जा पुरस्काराने सत्यम दिव्यांग संघटनेचे प्रदेश सरचिटणीस विष्णू वैरागड यांना सन्मानित करण्यात आले. त्यांना हा सन्मान मिळाल्याने parbhani जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात संघर्ष दिव्यांग संघटना RPI व सत्यम दिव्यांग मंच parbhani तर्फे श्री विष्णू वैरागड यांचा जिल्हाधिकारी कार्यालय parbhani येथे सत्कार करण्यात आला. यावेळी राहुल शिवभगत, संजय वाघमारे, ज्ञानोबा कदम, विशाल बनसोडे, बालाजी पोळ, रमेश खंडागळे, AT Avchar, Rambhau Vairagad, Pralhad Korde आदी उपस्थित होते. loknayak news करिता राहुल धबाले, parbhani.
नमस्कार, माझं नाव विष्णू वैरागड. दिव्यांग क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल मला शिवऊर्जा प्रतिष्ठान औरंगाबाद यांच्यातर्फे दिव्यांग ऊर्जा नावानं पुरस्कार देऊन मला सन्मानित करण्यात आलेले, त्याबद्दल आणि parbhani शहरामध्ये न भूतो न भविष्यती असा दिव्यांगांसाठी आपण एक मोठा वेगळा इव्हेंट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवणार आहेत की ताबडतोब दिव्यांगांचं मोजमाप घेणार आणि ताबडतोब त्यांना जागेवर कृत्रिम अवयव साहित्य साधने उपलब्ध करून देणार आहेत. यापैकी महाराष्ट्रामधल्या 14 जिल्ह्याचं काम आपल्याला भेटलेलं आहे. त्यामुळे संघर्ष दिव्यांग संघटना आणि सत्यम दिव्यांग संघटना यांनी माझा आज सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
Loknayak News.